हा, बोला राधाताई, का करून राहिल्या वहिनी? झाला चहा पाणी? हो, चहा तर पहिले उठता बरोबर चहाच होते. झाडझूड गिडझूड ठेवावी लागते तसेच, पण आधी चहा होते. तुम्हाला तर माहित आहे, तुमच्या भावाला आधी उठता बरोबर चहा पाहिजे. हो, का करते आमची लाडोबाई? लाडोबाई आहे तिकडे, ऊन शेकत आहे, उन्हात आहे तिकडे आपल्या आजी बरोबर. हो, आता थंडी वाढली ना. हो वहिनी, आता 3 दिवस झाला थंडी लागत आहे तर जास्त. हो, आता थंडीचेच दिवस सुरू झाले ना. सकाळी सकाळी तर उठूशा नाही वाटत बापा पलंगावरून. आत्ताशी झाडझूड झाली राधाताई. तुमचे कामं बिमं झाले असतील, तिघी जणी आहात ना तुम्ही. नाही नाही वहिनी, आता आमचाही चहा पाणीच झाला आहे, स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे. आता पोचा गिचा लावते, सारवण गिरवण करते. सडा टाकली, रांगोळी भरली, तिथंच वेळ गेला जास्त. वहिनी, मंडईचे पाहुणे नाही आले? बाबा, तुम्हीच नाही आला तर कोण पाहुणे येणार आहेत ताई दुसरे? हा, या ना, किती वाजे निघता? नाही नाही वहिनी, आता नाही येत आम्ही. काहून नाही येत आम्ही म्हणता? आताच भाऊबीजेला आलो होतो ना. आले होते तर का झाला, या ना एका दिवसासाठी. नाही नाही वहिनी, यावर्षी जमतच नाही. तुमच्या नाही जमत तर आतोबाईला पाठवा, मामाजींना पाठवा. का माहीत बाबा आता येतात का तर, म्हणून पाहिन आता. वहिनी, आई वगैरे आले असतील ना? आज येईन म्हणत होती, आता आई किती वाजेपर्यंत येते तर माहीत नाही बाबा. कालच लावली होती मी सायंकाळी फोन, आज वगैरे नाही लावली. का बाबा राधाताई, आल्या असत्या तुम्ही तर चांगला झाला असता. भाऊंना तरी पाठवा. नाही जमत ना वहिनी त्यांचं. आता दिवाळीमध्येच 2-4 दिवस मोडले त्यांचे. झाला का तर वहिनी, धान वगैरे झाला तोडून? नाही नाही राधाताई, व्हायचाच आहे. आता आज बंदच आहे. आता उद्याही माहीत नाही येतात की नाही येत बाया. उद्या कुठं येतील वहिनी? हं? उंदा वांदा राहील, पाहुणे बिहुणे राहतील. उद्या कुठं धान तोडायला येतील तर? हो, उद्याही नाही येतील. चला ठीक आहे वहिनी, मग करा कामं बिमं. हो ताई, ठीक आहे.
Mummy, mummy.
हा, बोल ना बाबा.
मम्मी, मला 20 रुपये दे ना.
कशासाठी 20 रुपये पाहिजे तुला?
मम्मी, नाश्त्याची दुकान लागली ना, मी भजी आणतो घेऊन.
असा, उठता बरोबर दुकानं बघायला गेला का? बस, मंडईच्या दिवशी ना उठला की तिकडे जाते दुकानं बघायला.
मज्जा येते ना मम्मी दुकानं बघायसाठी.
आता 8 वाजेच दुकान लागून गेली नाश्त्याची.
हो मम्मी, लागली ना दुकान.
वाचले कुचले भजे देत असतील. काल कोणत्याही गावची मंडईवरून आले असतील, वाचले असतील, ते आता देत असतील.
नाही ना मम्मी, आता माझ्या समोर भिजवला ना काढून राहिले.
असं म्हणजे तू तिथं थांबला होता का? हं? त्यांच्या भिजवतपर्यंत बेसन वगैरे?
नाही मम्मी, थांबलो नाही. मी तिकडे जात होतो तर दिसले भिजवताना, मग वापस येत होतो तर तेलातून काढताना दिसले. दे ना मम्मी, असं भजाईची वास आली नाही.
झाला मग आज आता स्वयंपाक वगैरे काही करत नाही मी. हं? नाश्त्यावरच राहा.
हो मम्मी, मला चालते. मला पैसे देऊन देशील मम्मी, 200 रुपये? मस्त नाश्ताच करत राहीन.
हो बापा, हुशारच आहेस ना तू तर. आला मोठा 200 रुपये देऊन देशील मम्मी म्हणते, नाश्ताच करत राहीन म्हणते.
आई, मामाजीचा फोन आला होता.
केव्हा आला होता फोन?
आताच 10 मिनिटाच्या आधीच आला होता फोन. पप्पाजीच्या मोबाईलवर लावलं म्हणत होते तर व्यस्त सांगत होता म्हणत होते, म्हणून मग माझ्या मोबाईलवर केला.
हो, त्यांचा फोन माझ्याजवळ आहे ना, मी राधाताईसोबत बोलत होते. का म्हणाला होता भाऊ?
आजी ना 11च्या बसनं येणार आहे, तर घ्यायला जाशील म्हणत होते.
हो का, बस नाही येत आहे का? मामाजी नाही सोडून देत आहेत का?
मम्मी, आजी येत आहे?
हो, येत आहे ना.
अरे वा, आजी येत आहे. बसवर बसवून देईन म्हणत होते ना, फोन करीन म्हणत होते.
हो का, ठीक आहे ना, तर मग चालला जाशील.
मम्मी, दे ना पटकन पैसे.
हो बाबा, देते.
ए भाऊ, तू खाशील का भजे? हो हो, खाईन ना. कुठं आहेत? आता घेऊन आणतो ना मी भजे.
बघ ना विशाल, आता ह्या सोनूच्या अंगामध्ये मंडई शिरली सकाळपासूनच. आताच भजी आणायला जातो म्हणते, दुकानच लागली म्हणते भज्याची. तुला का सांगतो बाबा, तूही लहान होता तर तसाच करत होता.
हो ना मम्मी, मला माहित नाही आहे का भाऊ कसा करत होता तर. हा, मी झोपलाच राहत होतो तर मला उठवत होता, ए सोनू उठ, ए सोनू उठ, हा दुकान लागली ना भज्याची, बघ ना. आणि मला म्हणत होता तू जा घ्यायसाठी म्हणून, आणि माझ्यावर ओरडत होती तू. माहित आहे मम्मी, हा भाऊच मला पाठवत होता, जा तू घेऊन आण म्हणून.
हो, माहित आहे ना, माहित आहे.
आई, मंडई आली का मज्जा येते ना. ते दुकानं लागतात, दुकानं पाहून तिथलं खायची इच्छा होते. मग आणू का भाऊ तुझ्यासाठी भजे? हो ना, आण ना बापा. सोनू, चार पुड्या घेऊन ये. हं? 10-10 रुपयाच्या चार पुड्या दे म्हणा. का भाऊ, 10-10 रुपयाला पुड्या भेटतात का भज्याचे? 20 रुपये म्हणत होता, विचारून आलो ना मी. 10 रुपये पुडी नाही म्हणते.
कशाला चार पुड्या लागतात भज्याच्या? दोनच आण सोनू, दोनच आण.
नाही नाही आई, तू पण खा, पप्पाजी खातील. सोनू चल, माझ्याजवळ आहेत 100 रुपये, मी देतो तुला. चार पुड्या आण. हं? हो हो, दे भाऊ दे.
<laughs> मंडई आली की हा विशालही लहानच होतो.
सिटी, अ बाई सिटी. अरे रजनी, सिटी कुठं आहे? दिसत नाही आहे ना.
<laughs> सिटी आज घरी दिसेल का तुम्हाला? हां, दोन चक्कर मारून झाले तिचे. कोणते दुकानं लागले आहेत कोणते नाही पाहून आले ते. आणि 20 रुपयाच्या खाऊन पण झाला तिच्या.
हो का, का आणलं घेऊन?
भजे घेऊन आली होती बाबा 20 रुपयाचे.
बाकीचे पैसे वापस नाही आणलं का?
नाही ना, मी 20च रुपये दिली होती ना तिला.
अरे मी 50ची नोट दिलो सिटी जवळ.
काय, कधी दिले तुम्ही 50चे नोट? का हो बाबा तुम्ही हं? ते पोरीला 50 रुपये दिलो म्हणता. हं, मला 20 रुपये मागितला आणि तुम्हाला 50 रुपये. खूप लाडात चढवून ठेवला त्या पोरीला तुम्ही.
अरे तर आज मंडई आहे तर खाऊ घ्यायसाठी पैसे पाहिजेत नाही तर का? हा, काही घेते पोरी बारीची जात जो दिसला तो.
हो, पण मलाही मागितला. हा ना, तुमच्याकडूनही घेतले ना पैसे. झाला ते पूर्ण 50 रुपयाचा ना खाऊच घेते ना, तिकडेच खाऊन येईल ते, पाहाल बरं.
खाऊ दे खाऊ दे.
का बापा खाऊ दे म्हणता? हो, भाऊजीला फोन नाही लावला का तुम्ही? हं, मी रात्री बाईसोबत बोलली, म्हणलं बाई ये ना म्हटली मंडई पाहायसाठी. बाई म्हणते माझी तर इच्छा आहे म्हणते याची, तर आपल्या भाऊजीला सांग म्हणते.
हं, लावले नव्हते का फोन?
लावलो होतो ना, लावलो होतो फोन मी, रात्रीच तर लावलो होतो.
हो का? का म्हणाले मग भाऊजी? येतो म्हणाले का नाही म्हणाले?
येतो म्हणाले बाबा.
हो का? हो, आता 2 वर्ष झाले नाही आले आहेत आपल्या गावी. नाही, आपणही नाही गेला माझ्या बहिणीच्या गावी, आता एक वर्ष झाला तर.
आता काही कार्यक्रम वगैरे झाले नाही ना त्यांच्या इथं? काही कार्यक्रम वगैरे झाले त्या निमित्ताने जाते माणूस.
नाही हो, मागे खूप बोलवत होत्या ना या या म्हणून, गेलोच नाही आपण. चल, थोडासा चिवडा वगैरे बनवून टाकते मी.
रजनी, राजूला पण फोन लावलो होतो मी, तर राजू म्हणते नाही जमत भाऊजी म्हणते, मशीन लागणार आहे म्हणे धानाची, तर नाही जमत म्हणत होता.
हो का? केव्हा लावले होते आता भाऊला फोन?
कालच लावलो सायंकाळी फोन, कामावरून आलो आणि मग तिकडे समोर बसलो होतो तर लावलो.
माझ्याकडे आणलाही नाही ना, बोलली नसती का?
अरे बाहेर आव म्हणत होता राजू.
हो, तर आईला पाठव का नाही म्हणला तर मग?
बोललो मी तर आईच्या पण नाही जमत म्हणाले.
Mummy, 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 पप्पाजी, mummy, मस्त मस्त दुकानं लागले ना.
हो का? ये इकडे, तुझे दुकानं काढते.
बघा ना पप्पाजी मम्मीला.
काऊन रजनी? हा.
हा, काऊन रजनी म्हणा, पण सिटीला विचारू नका हं?
का का विचारायचं आहे मला?
हो सिटी, पप्पाजीनं 50 रुपये दिला ना तुला, मग मला 20 रुपये कशाला मागितले हा?
मम्मी, तू 20 रुपये दिली तर मी भजे आणले होते ना, खाल्ले नाही का भजे? तुला तर माहित आहे ना.
हा, 20 रुपयाचे भजे खाल्ली ना, अजून पप्पाजी नाही मागितले का पैसे? मग पप्पाजीनं दिला होता तुझ्या पैसे, तर मला कशाला मागितले?
अगं मम्मी, मी आधी भजे खाल्ले ना, मग जात होते दुकानं बघायसाठी, तर मग पप्पाजींना म्हटले पैसे द्या, तर पप्पाजींनी मला 50 रुपये दिला.
हा, का घेतली तर मग? हा, 50 रुपयाचा का घेतली? तेवढे 50 रुपये उडवा लागतात का?
नाही ना मम्मी, मी काहीच नाही घेतली, आहेत माझ्याजवळ 50 रुपये, नाही घेतली मी.
बघ रजनी, हा बघ, माझी पोरगी समजदार आहे.
हा मम्मी, मी नाही घेतली, आहेत माझ्याजवळ 50 रुपये, नंतर घेईन म्हटली. आताच खाल्ली होती ना भजे. आता ना मम्मी, मी ब्रेड पकोडा घेईन. पप्पाजी, चला ना दुकान बघायला.
हा, जा जा बेटा, तू बघ दुकानात.
पप्पाजी, आपल्या घरी कोण पाहुणे येणार आहेत?
येणार आहेत ना, पाहुणे येणार आहेत.
सिटी, मोठी आई येणार आहे तुझी मोठी आई.
हो का? मोठे येणार आहे. आणि पप्पाजी, अक्का अक्का नाही येणार आहे का?
अहो हो, देवला ताईला फोन नाही लावले होते का तुम्ही?
लावलो होतो फोन, लावलो होतो. बघू म्हणाले बाबा, आता माहित नाही येतात का नाही तर.
पप्पाजी, पप्पाजी, चला ना तुम्ही पण, चला ना पप्पाजी.
जा ना बाई सिटी, जा ना, बघ बघ दुकानं बघ, अजून कोणते सुरू झाले कोणते नाही, कोणते कोणते दुकानं आले.
खूप सारे दुकान आले पप्पाजी. मम्मी, मला मोठी डॉल पाहिजे घेऊन.
दरवर्षी डॉलच घे ना.
का मम्मी, छोटीशीच डॉल घेते घेऊन देते तू, मोठी डॉल पाहिजे मला यावर्षी.
तर मग खाऊ कशाला खाते तर? हं? ठेवता नाही येत का ते पैसे? डॉलही पाहिजे म्हणते आणि खाऊही खाते. सिटी, आता जाऊ नको, आता जेवण कर. हं, स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे कर, मग नंतर जाशील बघायला. तीन वेळ जाते, तीन वेळ येते, तीन वेळ दुकानं पाहून येते. हा दुकान सुरू झाला तर हा तो दुकान सुरू झाला.
अरे हो बेटा, हं? आधी जेवण करून घे, मग जाऊ वाटल्यास, मग येतो मी.
पप्पाजी, मी भजे खाल्ली ना, मला भूक नाही आहे.
हं, दिली का पप्पाजींना भजे दिली का? हं? एकटी खाल्ली?
पप्पाजी होते नाही ना मम्मी घरी तेव्हा, तुला देत होतो तर तू नाही म्हटली, मग खाल्ली पप्पा मी.
हा, काही नाही होत बेटा, काही नाही होत खाल्ली तर. अजून घेऊन आपण भजे.
हो पप्पाजी हो.
झाला बाबा, आज भात भाजी संपते की नाही तर माहित नाही की तोच रात्री खावा लागते तर.
अरे तर किती बनवली भात? तुला माहित नाही आहे का आज मंडई आहे तर? हं? काही नाश्ता नुसत्याचा होतेच, मग थोडासाच बनवायला पाहिजे ना. रात्री तर मग चिकन बिकनच राहील.
अहो नाही बनवली जास्त, रोजच जेवढा बनवते तेवढाच बनवली. सिटी, मी का म्हणते, थोडासा जेवण कर बाई, हं? नुसता खाऊवर नाही राहायचा, थोडासा जेव, मग नको जेवशील वाटल्यास.
हो ठीक आहे मम्मी, थोडासाच जेवतो मी. आणि मम्मी, तू लवकर काम कर, मग मंडई बघायला जाऊन. मग तू येत नाही मग लवकर, मग खूप गर्दी येते दुकानामध्ये. आणि मम्मी, मला तोरड्याही पाहिजेत आणि कंगन पाहिजेत मस्त वाले.
हो हो, घेऊन देईन घेऊन देईन.
अजून मम्मी, ते तितली वाले पिणं पाहिजेत.
एक काम कर ना सिटी, हं? एक चिठ्ठीत लिस्टच तयार करून ठेव, हं? काका पाहिजे काका नाही म्हणून.
वा, मस्त काम आहे यांच्या. हं? मार गेले तर म्हणतात लवकर तयारी करून ठेव, लवकर तयारी करून राहा, मी आत्ता येतो अर्ध्या तासामध्ये, नाही तर हं असे म्हणून गेले. आणि मी घाईघाईनं तयारी केली आणि गेले तर आता 1-1.5 तास झाला यायचेच आहेत. 1-1.5 तास काय, 2 तास झाले असतील. एवढा वेळ लागते का सलूनमध्ये? किती घाई घाई झाली बापा मला. जेवण करायला बसली तर धडानं जेवण तरी करू नाही दिला.
अरे पार्वती, झाली का तयारी?
<laughs> अहो बापा, हे का केले तुम्ही हं?
पाय आता हसून राहिली हं? तूच नेहमी म्हणत होती का नुसते पिकले बाल आहे तुमचे, हं? कलर नाही लावा, मेहंदी नाही लावा, आणि आज आता बालाला मेहंदी लावलो तर आता हसत आहे. हं? सोबत नाही म्हणत होती ना तू मला, म्हातारी दिसता म्हणत होती. आता केस पिकले माझे लवकर तर का करू मी? आता दिसतो ना जवान?
<laughs> हो बाबा, जवान दिसत आहात. इतके दिवस झाले, 2 वर्ष झाले तुमचे केस पिकले आहेत. हा बोलली तर नाही तुम्ही कलर लावले. लग्नातही म्हटली, हं पोरीच्या लग्नातही म्हटली की काळे केस करावं, काळे केस करावं, नाही ऐकले. आणि आता एकदम हं? एकदम काहून ऐकले तर तुम्ही? बीन बाईनं तर नाही म्हणलं तुम्हाला?
अरे हिला कसं माहित झालं? चल ना लवकर, आता उशीर झाला ना.
चल ना, उशीर झाला ना म्हणता. किती वेळ झाला गेले होते तर सलून मध्ये?
अरे तर कलर लावलं तर वेळ लागणार आहेच ना.
मार जसे मला म्हणून दिले लवकर तयारी कर, अर्ध्या तासामध्ये येतो, लवकर तयारी कर, अर्ध्या तासामध्ये येतो. माझी तयारी उतरून गेली बाबा. अजून थोडासा पावडर गिवडर लावा लागेल मला.
अरे पावडर लावायची काही गरज नाही आहे, एवढी सुंदर तर दिसून राहिली. चल.
मस्का लावा आता मस्का.
चल ना पटकन, उशीर झाला ना, एक वाजून गेला इथंच.
हो थांबा ना, आता पर्स तर आणू द्या.
बघ पार्वती, तिथं हसशील नको माझ्यावर तू.
<laughs> नाही हसत ना बाबा, नाही हसत, चला.
बाबा पर्स आणतो म्हणली ना?
हो हो, आणते, थांबा.
का हो बापा, वावरात जाते म्हटले, नाही येते म्हटली 12-1 वाजेपर्यंत वापस. हां, तर जाऊ नाही दिला तुम्ही मला. मार म्हणत होते पाहुणे येणार आहेत, पाहुणे येणार आहेत, तू वावरात जाते का मंडईच्या दिवशी? हं? आता तर 2 वाजत आले तर कोणीच नाही आले. फालतूमध्ये राहिली बापा मी घरी.
काही समजते का नाही मंजुळा तुला?
का काही समजते का नाही म्हणजे?
आपली युवाई येणार आहेत, विहीनबाई येणार आहेत, हा आणि तू वावरात जातो म्हणत होती.
ओ मला माहीत होता ना येतील तर ते 3 वाजेशिवाय काही येत नाही. 12-1 वाजेपर्यंतच येऊन गेले असते का? तुम्ही ना आपलीच लावले.
तर तू एकटी जाऊन का केली असती वावरामध्ये?
एकटी कुठं, ह्या गेल्या तरी. हां, कावेरी वगैरे गेल्या. 2 एक वाजेपर्यंत तोडून म्हणत धान ना मग येऊन म्हणत.
हो का, गेल्या का? मग गेल्या ना, चांगला झाला.
आता तुम्ही म्हणल्या नको जाशील म्हणून, तर मग मी कावेरीला म्हणले मी नाही येत म्हटली.
तर चांगला झाला ना म्हटली तर तू. बरा नाही दिसत आपल्या घरी पाहुणे आले ना तू वावरात राहशील तर. अरे मंजुळा, मला तर 4-5 जणी दिसल्या ना जाताना.
हो, त्या गावी गेल्या होत्या ना, त्या आल्या तिघी जणी, तर मग त्याही गेल्या आज धान तोडायला. कालच आल्या खरं गावावरून.
हा झाला ना मग, आले ना त्या तिघी जणी. हा आता तू नाही जाशील तरी चालते. मार काल कंबर दुखते कंबर दुखते करत होती.
हो, पण आता बोजे वगैरे तर गुंडायला जावं लागेल ना. हं, वावरात कमी कामं आहेत का? दुसरेही कामं आहेत, सर्व वगैरे वेचायचं आहे.
हा जाशीन जाशीन, उद्याच्या दिवस नको जाऊ, पाहुणे जोपर्यंत आहेत तोपर्यंत जायचा नाही.
नाही जात ना हो, मला का समजत नाही का? आता पाहुणे यायचेच होते म्हणून म्हणत होती गेली असती म्हणून.
मंजुळा, काही नाश्ता वगैरेच्या बनवले का?
हो हो बनवली म्हणले, आता दिवाळीच्या तर संपला. हं? थोडासे लड्डू बनवून टाकू म्हटले आणि लक्ष्मीनं चिवडा बनवला.
पाय बरं घरी आहे तर. हं, झालं ना लड्डू चिवडा बनवून. आणि सुनबाईनं एकटीनं का केलं असतं?
अहो 12 वाजे 1 वाजे आली असती तरी झाला असता बनवून.
नाही, तुझी गाडी तिथंच अटकली आहे नाही?
अहो टेस्ट करून बघा ना. हं, आवाज देईन म्हणत होते मी तुम्हाला. बघा बरं चिवड्याची चव घेऊन आणि लड्डू वगैरे कसे झाले तर.
हो हो, आण ना आण. कोण गाडीचा हॉर्न वाजवून राहिला बाबा?
अहो पाहुणे आले असतील ना, जाऊन बघा ना.
अरे मंजुळा, पाहुणे आले. नारायणला बकेटमध्ये पाणी आण म्हण.
अहो पाणी ठेवलं आहे तरी बकेटमध्ये.
हा हा दिसला दिसला, हा इकडे ठेवली आहे तू बकेट.
ए टावेल नाही ठेवली, टावेल नेऊन देते. नारायण टावेल आणशील. लक्ष्मी पाहुणे आले.